Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
भिस्तबाग जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांचा रंगला रिंगण सोहळा. दिंडीतून पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपणाचा संदेश. विविध वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी वेधले लक्ष. भिस्तबाग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीनिमित्त बालवारकऱ्यांचा दिंडी सोहळा रंगला होता. जय हरी विठ्ठल ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करीत बालवारकऱ्यांचा शाळेत रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांनी दिंडीतून पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपणाचा संदेश दिला. विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, मीराबाई, मुक्ताबाई आणि संत तुकारामांच्या वेशभूषा परिधान केलेल्या चिमुकल्यांनी सर्वांचेच लक्ष वेधले. मुलांच्या हातात असलेल्या टाळ मृदुंगाचा निनाद, मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, जय हरी विठ्ठल ज्ञानोबा तुकोबाचा गजर करीत निघालेल्या दिंडीत उत्साह संचारला होता. डोक्यावर पांढरी टोपी, कपाळी गंध, पायजामा, बंडी या पोशाखातील लहान मुलं तर रंगीबेरंगी साड्या परिधान करून मुली दिंडीत सहभागी झाल्या होत्या. दिंडी पाहण्यासाठी पालकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता काळे, सहशिक्षिका सुरेखा वाघ आणि शीतल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडी सोहळा पार पडला. याप्रसंगी अनुजा घुले, माधुरी चोथे, वर्षा कातोरे, सरला ढवण, सोमय्या शेख, संगीता भोईटे, पल्लवी भोईटे, ज्योती लाटे, अहिल्याबाई सांगळे, योगिता वाघमारे आदींसह पालक उपस्थित होते.
स्टार्ट.
सर्वांना सस्नेह नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिस्तबाग ढवणवस्ती या ठिकाणी आज आषाढी वारी निमित्त सर्व बाल चिमुकले आज वारीचा आनंद घेत आहेत. जिल्हा परिषद शाळेतील आमच्या शिक्षिका वाघ मॅडम, त्याचबरोबर ससे मॅडम, सर्व पालकवृंद खूप मोठ्या उत्साहाने व हिरिरीने आज जिल्हा परिषदेतील या छोट्याशा चिमुकल्यांच्या या पायी वारीमध्ये आज सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर आज या चिमुकल्यांच्या माध्यमातून आम्ही एकतर विठ्ठलाच्या भक्तीचा एक संदेश सर्वांना देत आहोत की खरंच खऱ्या मनाने आणि निस्सीम भावनेने जर आपण पांडुरंगाचं नामस्मरण केलं तर नक्कीच आपण कुठेही असू तर आपला नमस्कार नक्कीच विठ्ठलापर्यंत पोहोचतो. आणि या पायी वारीतून आपण दरवर्षी तोच आरोग्याचाही संदेश देतो. त्याचबरोबर सर्व छोट्या छोट्या मुली आज तुळशी वृंदावन घेऊन आलेल्या आहेत. म्हणजेच एक पर्यावरण, आषाढ ज्यावेळेस सुरू होतो तर सगळ्या नक्षत्रांचा पाऊस सुरू होतो आणि या आषाढामध्ये खरं वृक्षारोपण करणं ही खूप काळाची गरज आहे. आपला श्वास त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणून विठ्ठलाचं नामस्मरण करताना आपण एक वृक्षारोपणाचा देखील संदेश भिस्तबाग शाळेतून देत आहोत. तर आपणा सर्वांना आषाढी वारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी मुख्याध्यापिका अनिताताई काळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिस्तबाग. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.